तुझ्या अपयशाची लोक पाहतात ती सगळी स्वप्ने खोटी कर. तुझ्या अपयशाची लोक पाहतात ती सगळी स्वप्ने खोटी कर. दुसऱ्यांची रेग पुसण्यापेक्षा तू स्वतःची मोठी कर. आणि हे केलंस ना आणि हे केलंस ना तर तुझं कधीच काही अडणार नाही. आणि आई आजही तेच म्हणेल, माझ्या बाळाचं वाईट काही घडणार नाही. आईच्या तोंडी देवाचा साक्षात्कार घडला. आईच्या तोंडी देवाचा साक्षात्कार घडला आणि तिने लावलेल्या दिव्याचा लख प्रकाश पडला. नमस्कार, मी मुक्ताई. स्वागत आहे तुमचं मुक्ताई चांदणे व्लॉग या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर कसे आहात तुम्ही सर्वजण? मी तर मस्त आहे आणि तुम्ही सुद्धा सर्वजण मस्तच असाल अशी मी आशा करते. तर आज इथं मी दोडक्याचे जे वेल लावले होते ना, त्याला छान असे दोडके आले होते, ते मी तोडणार आहे. या थंडीमुळे की नाही दोडक्याच्या वेलावरती रोग पडून ती पानं खराब झाल्यासारखी झाली होती. त्यामुळे मी त्या दिवशी सगळी पानं कट करून टाकली, जेवढी जेवढी खराब आहेत तेवढी. तसं तर भरपूर सारे दोडके येतात या वेलीला, पण थोडंसं मोठं होईपर्यंतच ते जळून जातात आणि त्यातूनच हे काही दोडके आहेत जे मोठे झालेले आहेत. घराभोवती थोडीशीच अशी मोकळी जागा आहे, पण तरी सुद्धा मला त्याच्यामध्ये भाजीपाला, फुलं झाडं लावायला आवडतात. कारण घराच्या आसपास जर का आपण फुलाची झाडं लावली तर आपल्या घराभोवती एक प्रकारची पॉझिटिव्हिटी असल्यासारखं वाटतं. आणि आपण कितीही दुःखात असू द्या, टेन्शनमध्ये असू द्या, त्या फुलांकडे जर आपण पाहिलं ना तर आपलं मन प्रसन्न होतं. आणि आता तुम्ही बघू शकता हे कसले छान असे दोडके आलेले आहेत. तर याच दोडक्याची आज मी भाजी बनवणार आहे. आजकाल असा कोणताच भाजीपाला, फळभाज्या नाहीत की जे औषध फवारल्याशिवाय येतात असं. प्रत्येक भाजीपाला, फळभाजी जी रानामध्ये, शेतामध्ये आपण पिकवतो ना, त्याला औषध फवारणी करावीच लागते, त्याशिवाय ते व्यवस्थित उगवून येतच नाहीये. त्यामुळे आजकाल आपण जे काही मार्केटमध्ये येणारे भाजीपाला वगैरे खातो ना, ते आपल्या शरीरासाठी जेवढं पोषक आहे तेवढंच कुठंतरी त्या औषध फवारणीमुळे घातक सुद्धा आहेत. आता इथं मी भाजी तयार करायला घेतली, पण मध्येच गॅस संपला. त्यामुळे इथं एक शेजारी अंकल राहतात ज्यांच्याकडे शिल्लक अशी गॅसची टाकी होती, ती त्यांनी दिली. यांनी ती सिलेंडरची टाकी जोडून दिली आणि मी पुन्हा माझ्या स्वयंपाकाला सुरुवात केली. आपण जो घरगुती भाजीपाला लावतो तो थोडाच असल्यामुळे आपल्याला व्यवस्थित त्याची जोपासना करता येते आणि दोन तीन वेळा तरी आठवड्यातून आपल्याला ते छान असं पौष्टिक जीवनसत्व मिळणारं विदाऊट फवारणीचं आपल्याला ती फळभाजी, पालेभाजी आपल्याला मिळतात. त्यामुळे मी तर अशा प्रकारे घरच्या घरी थोडं का होईना पालेभाज्या वगैरे लावत असते, ज्यामुळे आम्हाला असं अधूनमधून विदाऊट औषध फवारलेलं खायला मिळतं, पौष्टिक असं. तर आता तर तुम्ही पाहिलंच आहे की कसले छान असे दोन दोडके निघाले होते भाजीसाठी आणि मीही त्याची भाजी बनवलेली आहे.
ही अशा प्रकारे जर दोडक्याची भाजी बनवली तर खायला खूप छान टेस्टी अशी लागते आणि ती आपण भातासोबत, चपातीसोबत, भाकरीसोबत कशाबरोबरही खाऊ शकतो. भातासोबत तर अतिशय उत्तम अशी लागते ही भाजी. म्हणून या भाजीसोबत खायला मी भात आणि चपातीसुद्धा बनवणार आहे. काल परवा मी एक इडलीचा व्हिडिओ अपलोड केला होता यूट्यूबवरती, ज्यामध्ये आपण विदाऊट इडली पात्राची म्हणजेच बिना इडली पात्राची इडली कशी बनवायची किंवा हिवाळ्यामध्ये जर पीठ फुगत नसेल तर मऊ लुसलुशीत जाळीदार इडली कशी बनवायची ही सुद्धा माहिती मी त्या व्हिडिओमध्ये दिली होती. आणि मला खात्री आहे की तो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, त्यातली माहिती सुद्धा समजली असेल. आणि एक काल माझ्या ताईने सुद्धा एक कमेंट केली होती की ताई व्हिडिओमध्ये खूप छान माहिती सांगितली आहे, पण जो म्युझिकचा व्हॉल्यूम आहे ना तो जरा जास्त आहे, तर तो कमी करा म्हणून सांगितलं होतं. तर धन्यवाद ताई सांगितल्याबद्दल. मला सुद्धा जाणवलं ते थोडासा व्हॉल्यूम जास्तच आहे म्हणून, पण एकदा व्हिडिओ अपलोड केल्यानंतर त्याच्यामध्ये आपण काही जास्त असं सुधारणा करू शकत नाहीये. पण यानंतरचे जे काही व्हिडिओ असतील ना त्यामध्ये मी व्यवस्थित अशी काळजी घेईन. तुम्हाला आणखीन कोणकोणत्या प्रकारच्या रेसिपीज पाहायला आवडतील त्या सांगा, म्हणजे मी तुमच्यापर्यंत ते व्हिडिओ शेअर करेन. आम्ही इकडं हैदराबादमध्ये राहतो, त्यामुळे इकडच्या ज्या साऊथ इंडियन रेसिपीज आहेत ना त्या मला उत्तम जमतात. तुम्हाला जर कुठली जरी साऊथ इंडियनची रेसिपी हवी असेल तर ते तुम्ही मला सांगा, मी नक्कीच तो व्हिडिओ तुमच्यापर्यंत शेअर करेन. तसेच आपल्या महाराष्ट्रातल्या जर कुठल्या रेसिपीज तुम्हाला हव्या असेल तर ते सुद्धा तुम्ही सांगू शकता. कारण कसं आहे ना, प्रत्येक राज्यानुसार तिथलं तिथलं जेवण वगैरे करण्याची पद्धत, बनवण्याची पद्धत वेगळी असते आणि ह्या अशा जेवणाचा रेसिपीचा आपण आस्वाद तर घेतलाच पाहिजे. आपल्या महाराष्ट्रात जसे आपण सण साजरे करतो ना त्यापेक्षा थोडंसं वेगळ्या पद्धतीने इकडं सण साजरे करतात इकडं हैदराबादमध्ये. आता इकडं महाराष्ट्रामध्ये जसं संक्रांत आपण साजरी करतो, नवऱ्यासाठी आपण उपवास वगैरे धरतो, ववसायला वगैरे जातो मंदिरामध्ये, तर इथं तसं काहीच करत नाहीत. इथं तीन दिवसाचा संक्रांतीचा सण असतो. आपण जसं दिवाळीत बनवतो ना फराळाचं खायला लाडू, चिवडा, करंजी वगैरे, तसंच इकडं साऊथमध्ये संक्रांतीच्या सणाला हे सगळं बनवतात. आम्ही तर आपल्या महाराष्ट्रीयन पद्धतीचे आणि इकडचे तेलुगू पद्धतीचे दोन्ही प्रकारचे सण साजरे करतो. आपल्याकडे जसा दिवाळीचा सण मोठा असतो ना तसाच इकडे संक्रांतीचा सण मोठा असतो. तर आपल्या या पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तो दाखवेनच नंतर कशा प्रकारे साजरी करतात संक्रांत ते. परवा मी एक व्हिडिओ अपलोड केला होता बघा नवीन वर्षाच्या सेलिब्रेशनचा, तर त्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की जर एखादा सण असेल आणि त्या सणाच्या वेळेस सारवण्यासाठी जर शेणच मिळालं नाही तर ही अशा प्रकारची पावडर आपण वापरू शकतो. ती पाण्यात मिक्स करून आपण त्याचा सडा मारला की अगदी सारवल्यासारखं ते पूर्ण जमीन दिसते. तर ती पावडर कोणती आहे असं एका ताईने कमेंटमध्ये विचारलं होतं आणि ती पावडर मी तुम्हाला दाखवते. हे बघा, अशा प्रकारे हे पॉकेट असतं ज्याच्यावरती सौभाग्य इन्स्टंट डंक कलर असं लिहिलेलं आहे इंग्लिशमध्ये.
इकडं तेलुगूमध्ये याला पेढा असं म्हणतात. हे पॉकेट इकडं हैदराबादमध्ये मिळतं, आपल्या महाराष्ट्रात मिळते की नाही मिळते माहीत नाही, पण तुम्ही शॉपमध्ये जाऊन विचारून बघा. अगदी सहा रुपयालाच हे पॉकेट आहे आणि खूप छान आहे. मी स्वतः वापरले त्यामुळं मला तर खूप आवडलं. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एका पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.